नमस्कार मित्रांनो, म्हणतात ना, विरोधी स्वभाव एकमेकांकडे आकृष्ट होतात आणि याच म्हणीला खरी उत्तर देतात या दोन राशी. मिथुन वायू तत्वाची, बुद्धिमान, चंचल आणि जिज्ञासू, आणि धनु अग्नितत्वाची, उत्साही, स्वप्नाळू आणि मुक्त विचारांची. एका बाजूला बोलकं, विचारशील आणि सतत नवीन गोष्टी शोधणं आवडणारं मिथुन व्यक्तिमत्व, तर दुसऱ्या बाजूला उंच उद्दिष्ट ठेवणारा, साहसी आणि तत्वज्ञानात रमणारा धनु. या दोघांच्या नात्यात रोमांच आहे, विचारांचं आदानप्रदान आहे, पण तितकंच संघर्षही आहे. हा प्रवास म्हणजे जणू दोन आकाशगंगांचा मिलाफ, तेजस्वी पण विस्फोटक. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दोन्ही राशीचा स्वभाव, प्रेम जीवन, वैवाहिक जीवन, आर्थिक स्थिती, एकमेकाला समजून घेण्यासाठी उपाय आणि टिप्स. video शेवटपर्यंत नक्की बघा. हे नातं टिकवण्यासाठी खास उपाय तुम्हाला मिळणार आहेत. दोन्ही राशींचा स्वभाव. मिथुन रास स्वभाव. मिथुन व्यक्ती बहुप्रतिभावान असतात. ते एका क्षणी हसतात, दुसऱ्या क्षणी गंभीर होतात. त्यांचा स्वभाव वाऱ्यासारखा अस्थिर असतो. त्यांचं मन झपाट्याने बदलतं. ते बुद्धिमान वक्ते, उत्तम संवादक आणि सामाजिकदृष्ट्या लोकप्रिय असतात. उदाहरण, एका मिथुन मुलीचा विचार करा. ती एका क्षणी आपल्या पार्टनरशी जीवनाबद्दल बोलते आणि पुढच्याच क्षणी ती ट्रॅव्हल प्लॅनिंगमध्ये मग्न असते. तिचं मन सतत काहीतरी नवीन शोधत असतं. धनु रास स्वभाव. धनु व्यक्ती स्वतंत्र विचारांचे असतात. त्यांना जग पाहायचं असतं, आयुष्य समजून घ्यायचं असतं. ते तत्वज्ञान, अध्यात्म आणि सत्य शोधण्याच्या मार्गावर असतात. धनु लोकांना बांधणं अवघड असतं. ते प्रेमात असले तरी स्वातंत्र्याला कधीच सोडत नाहीत. उदाहरण, एका धनु पुरुषाला प्रेम असतं, पण त्याला त्या नात्यात गुदमरायला आवडत नाही. त्याचं प्रेम जरी खोल असलं तरी तो माझं जग मला जगू दे असं सांगतो. प्रेमसंबंध. मिथुन आणि धनु दोघेही बदलत्या राशी आहेत. त्यांच्या नात्यात बुद्धिमत्तेचा आणि रोमांचाचा सुंदर मिलाफ असतो. मिथुन धनुला शिकवतो कसे लवचिक व्हायचं, कसे प्रत्येक क्षणात जगायचं, आणि धनु मिथुनला शिकवतो जीवनाचं मोठं चित्र बघ, फक्त क्षणिक विचारात अडकू नको. उदाहरण, एका मिथुन स्त्रीला वाटतं की तिचा धनु बॉयफ्रेंड खूप बिनधास्त आहे, तर धनुला वाटतं की ती खूप बोलकी आणि बदलणारी आहे. पण जेव्हा दोघे एकत्र प्रवासाला जातात, एकत्र हसतात, तेव्हा ते एकमेकांवर फिदा होतात. हे प्रेम जसं तेजस्वी सूर्यप्रकाशासारखं असतं, पण जर अहंकार आलाच तर जाळून टाकतं.
विवाह आणि कौटुंबिक जीवन. मित्रांनो, प्रत्येक लग्न ही एक कथा असते. कधी स्वप्नांनी सजलेली तर कधी वास्तवाने झंकारलेली. पण जर लग्न मिथुन आणि धनु राशीचं असेल तर ती कथा केवळ प्रेमाची नसते, तो प्रवास असतो स्व शोधण्याच्या. दोन विरुद्ध पण पूरक स्वभाव. मिथुन संवादाचा राजा, बुधाचा प्रिय. धनु तत्वज्ञानाचा विद्यार्थी, गुरुचा शिष्य. मिथुन म्हणतो प्रेम म्हणजे संवाद, धनु म्हणतो प्रेम म्हणजे विश्वास. हे दोघे जेव्हा एकत्र येतात तेव्हा नात्यातील प्रत्येक क्षण चर्चेचा आणि शोधाचा होतो. उदाहरण, मिथुन पत्नी ती पतीच्या भावनांना शब्द देते. ती प्रत्येक सकाळी म्हणते, आज कसं वाटतंय तुला? आणि धनु पती, तो तिला उत्तर देतो, आज मन प्रवासाला निघालय, पण तुझं हसू पाहून थांबलं. असं नातं केवळ बोलण्यात नाही तर आत्म्यात रुजलेलं असतं. कौटुंबिक जीवनातील सुंदरता. हे जोडपं आपल्या घरात बुद्धी आणि ज्ञानाचं मंदिर उभं करतं. त्यांचं घर सतत चर्चांनी, वाचनाने, प्रवासाच्या आठवणींनी भरलेलं असतं. मिथुन मुलांना वाचन, कला शिकवतो. धनु त्यांना जीवनाचे तत्व सांगतो, जग समजून घ्या पण स्वतःलाही विसरू नका. त्यांचं नातं कधी पुस्तकासारखं असतं तर कधी चित्रपटासारखं. कधी वाद होतात, कधी विचार भिडतात, पण शेवटी दोघे एकमेकांना म्हणतात, आपण विरोधक नाही, आपण पूरक आहोत. संघर्षाचे क्षण. मात्र प्रत्येक नात्याला परीक्षा येतेच. मिथुन लवकर बदलतो आणि धनुला त्या बदलाची भीती वाटते. धनु थोडा थेट बोलतो आणि मिथुन त्याचा अर्थ चुकीचा घेतो. तेव्हा त्यांच्या दरम्यान थंडावा येतो. पण हे दोघे ज्या क्षणी एकमेकांशी मनापासून बोलतात त्या क्षणी पुन्हा नातं फुलतं. कारण मिथुनाला शब्दांची ताकद माहिती असते आणि धनुला क्षमतेचं सौंदर्य माहीत असतं. समस्या. मिथुन लवकर कंटाळतो तर धनु लवकर दूर जातो. जर दोघांनी एकमेकांना समजून घेतलं नाही तर नातं सैल होतं. उपाय. दर काही दिवसांनी दोघांनी एकत्र नवीन गोष्ट शिकावी, जसं की कुकिंग क्लास, स्पिरिच्युअल रिट्रीट किंवा शॉर्ट ट्रिप. यामुळे त्यांचं नातं ताजंतवानं राहतं. आर्थिक स्थिती आणि करिअर. मिथुन बुद्धिमत्तेवर चालतो, मीडिया, कम्युनिकेशन, सेल्स, मार्केटिंग ही क्षेत्र योग्य. धनु मोठं विचार करतो, शिक्षक, तत्वज्ञ, प्रवासी, आंतरराष्ट्रीय व्यवसाय यामध्ये प्रगती. संयुक्त जीवनात मिथुन आर्थिक नियोजन करतो, धनु मोठ्या गुंतवणुकींचं स्वप्न बघतो. जर दोघांनी संतुलन साधलं तर ते एकमेकांना फार मोठं यश देतात. भावनिक समज आणि मानसिक जुळवाजुळव. मिथुनचं मन चपळ, धनुचं मन खोल. मिथुन तात्काळ भावना व्यक्त करतो तर धनु त्या आतून अनुभवतो.
उदाहरण, मिथुन म्हणतो, मी तुझ्यावर प्रेम करतो. धनु म्हणतो, मी ते दाखवून देईन. हा फरक समजला तर नातं अधिक मजबूत होतं. नातं टिकवण्यासाठी उपाय. नातं टिकवायचं असेल तर ते समजून घ्यावं लागतं. मिथुन आणि धनु हे दोघेही स्वातंत्र्यप्रिय, त्यामुळे बंधनांनी नव्हे तर विश्वासाने हे नातं टिकतं. संवाद हा प्राण आहे. मिथुन राशी संवादाचं प्रतीक आहे, धनु राशी विचारांचं. दोघे जर संवाद थांबवतात तर नातं कोमेजतं. उदाहरण, जर मतभेद झाला तर एक दिवस शांत बसू नका. मला हे असं वाटलं असं सांगणं हाच उपाय आहे, कारण संवाद हेच औषध आहे. स्पेस म्हणजे प्रेमाचं श्वासस्थान. मिथुनला मित्रांची गरज असते, धनुला प्रवासाची. दोघांनी एकमेकांना स्पेस द्यायला हवं. अति नियंत्रण नातं नष्ट करतं. टी जर धनु कुठे बाहेर गेला तर मिथुनने संशयाने नाही तर विश्वासाने त्याच्याकडे पाहावं आणि धनुनेही मिथुनच्या बदलत्या मूड्सला प्रेमाने समजून घ्यावं. एकत्र स्वप्न तयार करा. प्रत्येक नात्यात एक सामायिक ध्येय हवं. मिथुन आणि धनु दोघेही स्वप्नाळू आहेत, पण दिशाहीन होऊ शकतात. म्हणून त्यांनी एकत्र एखादं ध्येय ठरवावं, जसं की एक व्यवसाय, एक प्रोजेक्ट, एक प्रवास किंवा सामाजिक कार्य. जेव्हा ते एकत्र काही साध्य करतात तेव्हा त्यांचं नातं अधिक घट्ट होतं. आध्यात्मिक आणि ज्योतिषीय विश्लेषण. मिथुनचा स्वामी ग्रह बुध, बुद्धिमत्ता, संवाद आणि बदलत्या विचारांचं प्रतीक. धनुचा स्वामी ग्रह गुरु, ज्ञान, विस्तार आणि तत्वज्ञानाचं प्रतीक. जेव्हा बुध आणि गुरु एकत्र येतात तेव्हा ज्ञान आणि संवादाचं अपूर्व मिश्रण तयार होतं. पण अहंकार आला तर बुधाच्या चंचलतेने आणि गुरुच्या गर्वाने नातं तुटतं. उपाय: बुधवार आणि गुरुवार दोन्ही दिवशी एकत्र प्रार्थना करा. एकमेकांसाठी हिरवा आणि पिवळा रंग वापरा. एकमेकांना ज्ञानवर्धक पुस्तकं गिफ्ट करा. यशस्वी उदाहरणं. इतिहासात अनेक प्रसिद्ध जोड्या आहेत ज्यात हाच संगम दिसतो. एक जोडी जिथे एक बुद्धिमान पत्रकार मिथुन राशीचा आणि दुसरा तत्वचिंतक शिक्षक धनु राशीचा. दोघांचं जग वेगळं, पण त्यांच्या संवादामुळे प्रेम फुललं. निष्कर्ष आणि प्रेरणा. मिथुन आणि धनु हे एकमेकांचे आरसे आहेत. एक बघतो बाह्य जग, दुसरा आतलं जग. जर दोघांनी एकमेकांकडून शिकण्याचा दृष्टिकोन ठेवला तर हे नातं फक्त प्रेमाचं नाही तर आध्यात्मिक प्रवासाचं प्रतीक बनतं. नातं परिपूर्ण असणं गरजेचं नाही, पण समजून घेणं गरजेचं असतं. मिथुन आणि धनु हे दोन आकाशगंगेतील आत्मे आहेत. जेव्हा एकत्र येतात तेव्हा प्रेमाचं विश्व उजळून निघतं. कॉमेंटमध्ये लिहा, तुम्ही कोणत्या राशीचे आहात आणि आपला जोडीदार कोणत्या राशीचा आहे आणि ही माहिती आणि उपाय कितपत तुम्हाला योग्य वाटलं.
video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक रहस्यमय राशीच्या जोडीची माहिती घेऊन. धन्यवाद.